तर मित्रांनो, स्वागत तुमचं आपलं माझ्या chiplunkar sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावी आहे आणि 2 दिवसांची सुट्टी आपली संपली आणि आज आपण निघतोय परतीच्या प्रवासाला. तत्पूर्वी आपण जरा खाली जाऊन शेतावर फेरफटका मारतो थोडा, म्हणजे आमच्या शेतावर जातो नंतर थोड्या टायमाने. आणि त्याआधी मी जातो इकडे खाली तळामध्ये. आमच्या वाडीतील जास्त करून शेती आमच्या इकडे आहे वाडीतल्या लोकांची. तर त्यासाठी आता मी जातो तळ्यामध्ये आणि नंतर मग आपल्याला आपल्या निगडमध्ये जायचं आहे भाकरी घेऊन. आणि त्यानंतर मग दुपारी आपली 12:30ची मालदोली STतून आपल्याला जायचं चिपळूणला आणि तिथून मग दिवा ट्रेनने आपल्याला जायचं मुंबईला. तर सोबत आज अंकुश कदम काका आहेत, तर बरं आहे, सोबतीला कोणतरी आहे आपल्यात, कारण आता मी एकटाच आलो. जाताना सोबत आहेत ते पनवेलपर्यंत, नंतर मग मी पुढे दिव्याला जाईन. चला आपण आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. आता जाऊया आपण तळ्यामध्ये, बघूया तिकडे नांगरणी चालू किती आहे, कोणाची कशी बैल वगैरे. तर आपण जाऊया तळ्यामध्ये. तर आता गावच्या ठिकाणी पावसाचं काही खरं नाही, पाहिजे तसा पाऊस नाही पडत आहे, ऊन पाऊस चालूच आहे. 2 दिवस बघतोय मी, बहुतेक हा महिना सांगू शकत नाही पावसाचा किती लागतोय आणि किती नाही. चला आता आपण जातोय खाली, या पाकडीनं आपल्याला खाली जायचं आहे तळ्यामध्ये. इकडून आपण लॉकडाऊनमध्ये आम्ही इकडे खाली ओपन ओव्हरहमनी खेळायला येतो या वाटेने, ते खाली ग्राउंड आहे, तर तिथे आता जातोय मी खाली तळ्यात. बघूया कोणाकोणाचे बैल आहेत, कारण या ठिकाणी आपले येणं झाले नाही, त्यामुळे आता मी इकडे जातोय आता या वाटेने. तर या ठिकाणी ही पण भात शेती इकडे लावून झालेली आहे बहुतेक. खाली उतरल्या उतरल्या हा खाली आत म्हणजे आमच्या वाटेतून खाली आल्यानंतर इथे पहिली शेती आहे जाधवांची, ही पण झालेली आहे. अशा प्रकारे बघू शकता गावचे सकाळचे 9 वाजले, मस्त वातावरण आहे, क्लायमेट एकदम स्वच्छ आहे आणि पाऊस पण कुठे इतका दिसत नाही आहे. तर आता आपण इथून जात आहोत पुन्हा खाली तळ्यामध्ये. मित्रांनो आता फायनली मी तळ्यामध्ये आलो आहे. खऱ्या प्रकारे इकडे अशी खूप मोठीच्या मोठी शेती आहे, माझ्या मागे बघू शकता तुम्ही. तर यातून बहुतेक लावणी इकडे बाकीच आहे, थोडी सुरुवात झाली या ठिकाणी. आणि ते या ठिकाणी मागे माझ्या ते सोनू जाधव हे इथे आता नांगर करतायत, इथून बहुतेक स्टार्ट आहे तळ्यातली. आणि हे सर्व इकडे बाकी आहे, अजून पूर्ण पट्ट्यावरचा बाकी आहे. अजून जातील बहुतेक 8-10 दिवस नक्की जातील इकडे, कारण पाऊस पण कमी आहे, पाणी पण तशा कमीच आहे पाणथळ असून पण. तर चला पुढे बघूया अजून कोण कोण आपले वाडीतील नांगरी पुढे आहेत ते. तर खाली आल्यानंतर ही एक आमच्या वाडीतीलच सोनू जाधव यांची एक जोडी आहे, घरचा साज यांचा, जुने असे पारंपरिक शेतकरी आहेत आपले. अशा प्रकारे हे तळ्यातील वातावरण आहे. भरपूर लावणी इकडची बाकी आहे.
हा आहे आमच्या चिऱ्याचा पर्याय. पाणी बघा आज कमी आहे तसं, कारण टायमाला इथे उतार होत नाही इतकं पाणी असतं. आणि पाणी एकदम खदूळ आहे, कारण वरती भात लावणी चालू आहे ना, तर पाणी खदूळ आहे. आणि त्याला क्रॉस करून जायचं आपल्याला. आणि समोर आला अक्षय आता पाणी घेऊन. काय मग आली काय? त्यांची भात लावणी चालू आहे, तिथे दाढ काढतायत. तर या जोडीसाठी, ही जोडी आहे ना खूप मोठ्या मोठ्या शर्यतीत भाग घेते, शंभू आणि शंकर. आपण गेल्या वर्षी बघितलं तर आमच्या गावामध्ये शर्यत झाल्या, ह्या जोडीने पहिला क्रमांक काढला होता. ती शंभू आणि राई जोडी आणि इथे रायफल आणि सर्जा. आणि आपले नांगरे आहेत तिथे अनिश भडवलकर आणि इकडे स्वतः मालक सुनील भडवलकर. शंकर आणि सर्जा, ड्रायव्हर आहेत सुनील भडवलकर. आणि काय रायफलनी काय रायफल आणि शंभू. आणि बैलगाडा शर्यतीमधले आमच्या वाडीतील हौशी कलाकार अनिश भडवलकर, हे पण नांगर शिकलेत, एकदम हौशी कलाकार. दररोज यांचे स्टेटस बघाल ना, फक्त बैलगाडा आणि बैलगाडा, एकदम हौशी असे कलाकार आहेत ते. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या वाडीत अजून तरी 7-8 बैलजोड्या आहेत आणि पॉवर ट्रेलर पण आहे एक दोन दोघांकडे. पण पारंपरिक शेती आहे ना आता आहे अजून आमच्याकडे चालू आहे. बैल आहेत तोपर्यंत, माणसं आहेत जुनी आपली तोपर्यंत चालू आहे. आणि आता नवीन 3-4 पोरं नांगर करायला शिकलेत पण, त्यामुळे अजून आपल्याकडे पारंपरिक शेती जिवंत आहे. तर अशा प्रकारे अजून तळ्यातली शेती आहे बहुतेक, म्हणजे चालू आहे आमच्या इकडे. कारण बहुतेक वसाड तर नाही, म्हणजे आहे चालू. तर चला आता पुढे जाऊया आपण. गणा बनेच्या इथे त्यांची पण 2 नांगर झाले आज समजले. तिकडे पण आपण थोडी व्हिजिट देऊया धावती. आता आपण आलो आहे जांभळीच्या शेताकडे. ते गणेश बने नांगर धरतायत. हे पण एक जुने शेतकरी आहेत, लहानपणापासून त्यांनी नांगर धरण्याची कला त्यांनी जोपासली आहे. आणि ते आज आहेत आणि नांगर धरतात ते पण. ते गणेश बने आहेत आणि वरती केतन बने, बंधू बंधू. त्यांची अजून शेती बाकी आहे लावायची. आज 2 धरल्यात काय जोड्या? 2 जोड्या धरल्या त्यांनी पण आज. ते वरती केतन बने आहे.
आणि आपल्यासोबत आहेत एक आमच्या वाडीतील शेतकरी संदीप बने, झाड काढतायत. तर संदीप, काय सांगशील तू, आपली ही शेती अजून आपल्या कोकणात चालू आहे तर?
संकल्प शेतीमध्ये हा आपल्या समाजात एक पारंपरिक म्हणजे एक शेतीचा हे आहे. शेती करतो म्हणजे आता आपण पहिले जुनी शेती करायचं तशी आता नाही, पण आता तरी पण परंपरा ही आताच्या तरुण पिढीने हे चालू ठेवलेली आहे.
तर आता सध्या आपल्याकडे नांगर आपल्या वाडीमध्ये सध्या पहिले कसं घरोघर नांगर असायचं, आता नांगर कमी झालेत आणि आपल्याकडे आधुनिक शेती म्हणजेच पॉवर ट्रिल वगैरे आहे. तर काय त्याच्यामध्ये फरक पडला आहे का, तुला असं वाटतंय का काय?
फरक म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान आता म्हणजे त्याचा वेग घेतला आहे त्यांनी. आणि आता कसं आहे, कामधंद्यामुळे काही लोक हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपली शेती करतात आणि काही लोक जे जुनी पारंपरिक आहेत ते आपले बैलजोडी वगैरे हे धरून आपली शेती करतात.
तर संदीप दादा बोलला ते बरोबरच आहे, कारण सध्या आपल्या 5G जमान्यामध्ये आधुनिक शेतीचा पण आता आपल्या कोकणामध्ये सुरुवात झालेली आहे. कारण लोक आता मेहनत कमी करतात, बैल वगैरे पाळत नाहीत. एक महिन्यात काम असतं, त्यामुळे आता लोक पॉवर ट्रेलरने शेती करतात. तर आता खाली आलो सतीशला बघायला, सतीश घरीच आहे. त्याची माणसं इथे खाली मागे आहेत, कारण त्यांचं झाड काढण्याचं काम चालू आहे. तर नांगर आता त्यांच्या घरी बांधलेलंच आहे घरी आता. तर जाऊया आता घरी आपण आणि घरी जाऊन नंतर मग आपल्या भाकरी घेऊन जायचं आमच्या शेतावरती निगडवण्यात. तर चला आपण आता निगडवून जाऊया. मित्रांनो, इथून खालून आल्यानंतर आता इथेच वरती इथे देऊळ आहे आमचं एक दुबळेश्वर म्हणून, एकदम प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी आमच्या गावचं म्हणजेच 2-3 वाड्यांचं मिळून मंदिर आहे दुबळेश्वर. चला आपण देवात जाऊया, दर्शन घेऊया आणि इथून मग घरी जाऊया. या ठिकाणी आता आषाढी एकादशी असेल ना, त्यावेळी आता भजन असेल. चला आपण देवाचं जुनं मंदिर आहे खूप. अशा प्रकारे पाया पडूया आपण. जे आता जे मागे मंदिर बघितलं होतं माझ्या तुम्ही, ते अतिशय प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी दुबळेश्वर म्हणून आमच्या देवाचं नाव आहे ते. तर हे मंदिर आहे ना, या ठिकाणी आमच्या गावात म्हणजे वाडीमध्ये कोणतं काय काम असलं तर या ठिकाणी नारळ देऊन कामाला आपण सुरुवात करतो.
तर अशा प्रकारे हे प्राचीन मंदिर आहे दुबळेश्वर. तर इथे जाताना वाटसरू आपला इकडून म्हणजे पोचरातले वगैरे इकडून पोचरा कोणातले लोक वगैरे चालतात इकडून पायवाटेने, नक्की दर्शन घेतात आणि पुढे येतात आमच्या गावामध्ये वाडीमध्ये. मित्रांनो फायनली मी आता आलो पुन्हा एकदा खाली निगडवण्यामध्ये खाली. आणि आत्ता आपण दिवा गाडीला जायचं दुपारी 11:30ची इथे मालदोली ST आहे, तर तिने आपण जातो आहे मुंबईला परत. सोबत अंकुश काका आहेत आणि अजून ते बाबा काका पण आहेत. तर आम्ही तिघे आता दिवा गाडीला येणार आहे. तर पुढे आपण बोलूया खाली जाऊन सांगून जातोय. तर आलो आहे खाली आता. ही आता चिखल पाडून झालेली आहे, ही आता लावणी झाली, ही आमची आजची लावणी होईल इथली. आणि मी राहिला खालचा पट्टा, तो 2-3 दिवसात होईल मालवणी आमची. त्याच्याला भाकरी खातात इथे बाबा आणि पप्पा इथे भाकरी खातात आता. सारंग बसला इथे, बैल पण थोडे आराम करत आहेत. जायचं जातोय. हां हां चल, हां फोन करतो. हां हां चल. चला मित्रांनो आता आपण जात आहोत पुन्हा एकदा घरी. निगडवण्यातून बाबांना पप्पांना सांगायला जाते म्हणून. आणि जाता जाता आलाय मोठा पाऊस. तर चला आपण आता घरी जाऊया आणि पुन्हा निघायची तयारी करायची आपल्याला. तर थोडी आपले लावणी पण करायला आपण हेल्प करायला आलो होतो 2 दिवस सुट्टी घेऊन. आणि आता आपण पुन्हा जातोय मुंबईच्या दिशेने. तर चला आता घरी जातोय आपण. चला मंडळी, 2 दिवस सुट्टी आपली संपलेली आहे आणि आता आपण निघालो परती प्रवासाला. तर जाता जाता आपण आता आपल्या देवामध्ये दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. तर आणि मम्मी आली सोडायला. हे बघा, चला दर्शन घेऊया पुढे जाऊया आपण. अशा प्रकारे हे देवळाचं आताचं व्ह्यू आतमधलं एकदम शांत असं वातावरण आहे. इकडे पालखी आहे साईडला.
दर्शन घेऊन झालं आहे आणि आता जा बस स्टॉपला आपल्या 11:30ची मालदोली 11:45पर्यंत येते बोलतात. चला आता आपण बस स्टॉपला.
तर ओव्हरऑल हे आहे आमच्या कापरे बस स्थानक, आमच्या गावचं मेन बस स्टॉप आहे म्हणजे. आणि हा इथला बस स्टॉपच्या जवळचा नजारा आहे.
मालदोली ST आलेली आहे.
आपण आपली 2 तिकीट काढलीत, कदम काकांची माझी, दोघांची 60 रुपये तिकीट आहे. बस पण पूर्ण अशी खाली आहे बऱ्यापैकी, एकदम खालीच आहे म्हणायला काही हरकत नाही. हा सीझन गर्दी कमी.
तर दुपारचे वाजले ते आणि आम्ही आता आलो आहे चिपळूण स्टेशनला. हा चिपळूण स्टेशनचा व्ह्यू आहे आणि ही मांडवी कोकण कन्या गाडी आली. प्लॅटफॉर्म नंबर 2ला उभी आहे आता.
गाडी बरोबर 2:30ला येणार आहे आणि आता गर्दी तशी कमी आहे, कारण वाजले 2 हजार बाकी आहे, त्यामुळे गर्दी तशी कमीच वाटते. बघा अजूनपर्यंत गर्दी नाही आहे, पाऊस पण तितकाच कमी आहे. तर आत्ता गाडी बहुतेक आलेली आहे जवळ असं वाटते, कारण सिग्नल तर दिले आता आणि अनाऊन्समेंट पण चालू आहे. आता गाडी येईल लवकरच.
कृपया सावंतवाड़ी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 10106 सावंतवाड़ी दिवा एक्सप्रेस कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
बघा आता अनाऊन्समेंट देत आहेत. चला आता गाडी येईल, आपण पटकन गाडी चढूया मग.
कृपया ध्यान दीजिए, सावंतवाड़ी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 10106 सावंतवाड़ी दिवा एक्सप्रेस कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. और प्लॅटफॉर्म नंबर 5.
चढून देणार नाही. आणि फायनली आपली दिवा सावंतवाडी एक्सप्रेस आलेली आहे. गाडी खाली आहे, चला पटकन आपण चढूया आता.
एकदम तर गाडी एकदम आहे खाली आणि आपल्याला विंडो सीट बसायला भेटले. आम्हाला एक पूर्ण सीटच भेटले म्हणजे. तर मला वाटतं पहिल्यांदाच दिवा गाडीला आपल्याला अशी एकदम खाली सीट भेटले. आणि हे बघा धंदेवाले पण चालू चालू आहेत, वडापाववाले, चायवाले. तर आपण ट्रॅव्हलिंग सुरुवात करूया.
तर संध्याकाळचे वाजले 7 आणि आपली गाडी आता आली आहे पनवेलला. इथून खाली खाली पनवेल स्टेशनसुद्धा आहे. आणि आता आपण इथून जात आहोत सरळ दिव्याला.
मित्रांनो, आत्ताच जस्ट घरी आलो मी. रात्रीचे वाजले ते 8:30 आणि आपली ट्रेन बरोबर रात्रीला आली 8:15ला आणि तिथून आपलं घर जवळ असल्यामुळे आपण लगेच घरी आलो आहे. तर सांगायचं म्हणजे आपल्याला दिवा ट्रेन प्रथम तितकी खाली भेटली, कारण सध्या सीझन नसल्यामुळे ट्रेनला गर्दी कमी होती. आम्हाला पूर्ण एक सीटच भेटली बसायला, त्यामुळे एकदम कम्फर्टेबल आपला प्रवास झाला आहे. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी आपला परतीचा प्रवास आणि सकाळी शेतावरचा फेरफटका हा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करतो आहे. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद अँड टेक केअर.